जागतिक वसुंधरा दिनाचे औचित्य साधून डहाणू नगर परिषदेच्या वतीनं पारनाका ते सीव्ह्यू पार्क येथील समुद्रकिनारी स्वच्छता अभियान राबवण्यात आले. पर्यावरण संवर्धन आणि जनजागृतीसाठी घेण्यात आलेले या उपक्रमात विविध संस्था, शाळा, महाविद्यालयीन विद्यार्थी तसेच सामाजिक संस्थांचे अधिकारी, पदाधिकाऱ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर आणि आपण पाहत आहात Dahanu Mitra news network. पाहूया काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. आणि यावेळी आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी विकास खत्री, तहसीलदार कोळीसाहेब, मुख्याधिकारी अक्षय गुडधे, लायन्स क्लबचे सदस्य, इनरव्हील क्लबचे सदस्य तसेच के एल पोंदा हायस्कूलचे विद्यार्थी तथा विविध सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी, स्वयंसेवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उपस्थितांनी समुद्रकिनारी पडलेले प्लास्टिक कचरा, थर्माकॉल आणि इतर सुका आणि ओला कचरा गोळा करून त्याची योग्य विल्हेवाट लावली. डहाणूचा समुद्रकिनारा हा पर्यटकांचे आकर्षण असून त्यांची स्वच्छता आणि सुंदरता राखणे ही सगळ्यांची जबाबदारी असल्याचं मत यावेळी अनेक उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केलं. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबाबत नगर परिषद प्रशासनाचे सर्व स्तरावरून कौतुक होत असून अशा प्रकारचे उपक्रम नियमित राबवायला हवेत अशी नागरिकांचं म्हणणं आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आपली प्रत्येक मतं आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आमच्या फेसबुक पेजला नक्की लाईक करा.